तर Congress नं टीकेची टोकाची भूमिका घेऊ नये, शरद पवारांनी Congress च्या नेत्यांना असा सल्ला सुद्धा दिलेला आहे. Congress नं टोकाची भूमिका घेऊ नये असं Sharad Pawar म्हणाले. एकंदरीतच महाविकास आघाडीमध्ये आपण पाहिलं तर Congress हा जो पक्ष आहे तो मनसेसोबत जाण्यासाठी अनुकूल नाही आहे. त्यांनी स्वबळाचा नारा दिलाय आणि इतकंही सांगितलंय की इंडिया आघाडीच्याच पक्षांसोबत आमची युती होणार आहे. मनसेला त्यांनी डावललेलं आहे, स्पष्ट नकार दिलेला आहे. मात्र यावरती महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी मत व्यक्त केलंय आणि मनसेबाबत महाविकास आघाडीनं एकत्र बसून निर्णय घ्यावा, Congress नं टोकाची भूमिका घेऊ नये असा सल्ला त्यांनी दिलाय.
आम्हाला असं वाटतं, एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका कशी घेऊ? Congress सुद्धा विचार करावा, पण मी आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्याच आमची बैठक, त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत निर्णय होईल.